ह्याच्यात देऊ. हे का तुमचे फुल प्लेट 70 रुपये. भाजी कोणती पाहिजे?
गोभी का दे दो.
चपाती भाजी.
नमस्कार दादा.
बोला ना.
70 रुपयाला व्हेज थाळी आणि नॉनव्हेज पण मिळतं आपल्याकडे?
हो. हो, नॉनव्हेज पण मिळतं.
कसं काय तुम्हाला एवढं परवडतं कसं काय?
परवडतं, कारण की लोकांचं डिमांडच अशी असते ना, त्या हिशोबाने आपल्याला ठेवावं लागतं.
अच्छा, म्हणजे लोक येतात, एवढं स्वस्त मिळतं मुंबईमध्ये.
हां, येतात, खाऊन जातात. हो.
अच्छा दादा, तो आपलं नाव काय दादा?
निनाद पवार.
निनाद पवार.
हां.
अच्छा, पवार साताऱ्याचे का?
हो, साताऱ्याचे.
साताऱ्यामध्ये?
साताऱ्यामध्ये बेळगामठी.
अच्छा, काय काय आपल्या इकडे दाखवा जरा आम्हाला.
हां. आपल्याकडे आहे मूगची भाजी आहे.
मुगची भाजी. अरे वा, अरे घरगुती पद्धतीचं आहे.
हां, ही मूगची भाजी घरगुती पद्धतीचं आहे सगळं. हो, सगळं घरगुती पद्धत.
अच्छा,
परत आपल्याकडे हिरवा वाटाणा देखील आहे. हे आपण घरगुती पद्धतीने बनवतो आपण, सगळे घरगुतीचे मसाले आहेत.
हिरवा. अच्छा, एक नंबर.
आणि इकडे आहे अंडा कढी, ही पण घरगुती पद्धत एकदम.
अंडा कढी. ओके, अंडे मस्त.
आणि हे आहे चिकनचं कालवण आहे.
चिकनचं कालवण. अरे वा.
हो, घरगुती पद्धत.
आणि कोबी.
आणि इथं आहे कोबीची भाजी, ती पण एकदम घरगुती पद्धत सगळं.
अच्छा,
आणि ही डाळ.
डाळ.
हो, ही डाळ.
अरे वा, घट्ट एकदम डाळ.
आणि इकडे, हां, इकडे राईस आहे.
अरे मस्त.
आणि ह्या चपात्या.
चपात्या. दादा, कसं व्यवसाय काही वाटचाल आणि आपल्या असं डोळ्याला काय झालं आपल्या दादा?
डोळ्याचा माझा ॲक्च्युली जन्मापासून प्रॉब्लेम आहे, म्हणजे ब्लाइंडच आहे मी जन्मापासून.
हां, अच्छा, दिसत नाही आपल्याला.
नाही,
अच्छा, मग कसा व्यवसाय करणं कसं शक्य होतं आपल्याला?
आता सध्या कसं झालं आहे, माझं शिक्षण झालं ग्रॅज्युएशन, पण आता जॉब म्हणजे डोळ्याचा प्रॉब्लेम असल्याकारणाने आपल्याला जॉब देत नाही आहे कोण.
हां,
तर असा विचार केला की काहीतरी व्यवसाय करू, म्हणून या बिझनेसकडे वळलो.
मग आता माऊली पोळी भाजी केंद्र इथे नंबर आहे मंडळी, आणि एवढ्या आयटम आहेत.
हां हां.
आता हे मेनू दररोज चेंज होतात का आपले?
हो, दररोज चेंज असतात. सकाळचे वेगळे असतात, संध्याकाळचे वेगळे असतात.
अच्छा, आपण नाश्ता पण लावता?
हो, नाश्ता पण लावतो आम्ही.
काय टाइम असतो आपला व्यवसाय साधारणतः?
सकाळी नाश्ता आम्ही लावतो 7 वाजता, 7 ते 11 नाश्ता असतो.
हां हां.
आणि दुपारी जेवण 12ला सुरू होतं आणि 3:30ला संपतं.
अच्छा,
आणि संध्याकाळी 7 ते 10पर्यंत.
मग दादा एवढं चॅलेंजिंग काम असून सुद्धा, एवढं मेहनत असून सुद्धा आणि त्यातमध्ये डोळ्याचं प्रॉब्लेम, मग कसं काय शक्य होतं आपल्याला?
हां हां.
आणि पहिली गोष्ट, आपण व्यवसायाकडे आला कसा?
पहिली गोष्ट म्हणजे कसं, मला घरच्यांनी सपोर्ट केला, कारण की जॉब नसल्या कारणाने ते बोलले की तू ह्या व्यवसायाकडे जा, काय प्रॉब्लेम आला तर आम्ही आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम आले, अडचणी आल्या तर आम्ही आहे सांभाळायला.
हां हां
पण थोडी बोलतात ना, मनातली भीती घालवत घालवत हे सुरू केलं आहे आणि आता एकदम व्यवस्थित चालतं आहे.
हां.
आता काही अडचण येत नाही कशामध्ये. आणि घरी आई बनवते, मी इकडे विकतो.
अच्छा, आई बनवते घरी.
हो.
आणि हे जन्मापासून प्रॉब्लेम आहे डोळ्याचा.
हो हो, जन्मापासून प्रॉब्लेम.
मग हे स्कूलिंग, त्यानंतर कॉलेज, चॅलेंजिंग कसं होतं म्हणजे सगळं त्यामध्ये?
हां, स्कूल लाईफ तर आमची म्हणजे जी आमची स्कूल होती handicap happy home school for the blind, तिथेच मी एज्युकेशन 10वीपर्यंत तिथे घेतलं एज्युकेशन.
हां हां
नंतरला नॉर्मल कॉलेज विल्सन कॉलेज आपलं, तिथेच एज्युकेशन झालं.
हां.
तिथे पण थोडेफार अडचणी आल्या, पण रायटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण कंप्लीट केलं.
अच्छा, मग आता तू कधी अप्लाय केलंय का कोणत्या म्हणजे आपण हँडिकॅप ह्याच्यामधून गव्हर्नमेंटमध्ये कशा जॉब?
हां, मी गव्हर्मेंट वगैरेमध्ये झालो, एक्झाम वगैरे देत राहतो, सगळं चालू आहे.
हां, अच्छा, गव्हर्नमेंटच्या एक्झाम चालू आहेत ते ना.
हां, प्लस माझा साऊंडचा देखील व्यवसाय आहे, तो स्वतः साऊंडचा देखील व्यवसाय माझा असं.
हां, साऊंडचा. ओके. आणि आता हे जे व्यवसाय सुरू केला आहे, गव्हर्नमेंटकडून तुला काय अपेक्षा आहे, काय मदत मिळावी गव्हर्नमेंटकडून?
हां,
आता नक्कीच इथं BMCचा प्रॉब्लेम तर असणारच तुला.
मला हो हो,
काय असं काय काय वाटतं गव्हर्नमेंटकडून काय मदत मिळावी?
मला गव्हर्नमेंटकडून एकच अपेक्षा आहे की मला एखादं परमनंट स्टॉल जे लायसन थ्रू पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मला खूप गोष्टी फेस कराव्या लागतात, जसं की BMCची गाडी येते, कधी उचलून घेऊन जाते, ते लोक देखील कदर करत नाहीत, हँडिकॅप आहे, हे आहे ते, डायरेक्ट उचलून घेऊन जातात.
हां
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परत घरची परिस्थिती पण एवढी काय चांगली नाही, म्हणजे हालाकीची परिस्थिती आहे. तर या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मला गव्हर्नमेंटकडून एक तर जॉब तरी, नाहीतर एखादं स्टॉल चांगलं जे परमनंट लायसन्स सकट असेल असं मला मिळावं, ही माझी इच्छा आहे.
हां, म्हणजे घरचं डिपेंडन्सी सगळं तुमच्यावर आहे आणि मग त्यासाठी आहे.
माझ्यावरतीच आहे डिपेंड
आणि मग आता आजकाल खरे अपंगत्व दूर राहतात, पण जे नाहीत ते
त्यास. हो खरे, हो तेच खरे, जे जे अपंग आहेत ते राहतात साईडला आणि जे नाही आहेत त्यांचेच फायदे चालले आहेत असं.
हां, आता खूप उदाहरणं पाहिली आपण आता याच्यामध्ये. तर आपण पाहूया दादा कशा पद्धतीने थाळी आहे. दादा, हे चिकन दाखवलं, चिकन थाळी कशी बोललो आपण?
चिकन थाळी आपली 100 रुपये.
100 रुपयाला चिकन थाळी, एवढी स्वस्त.
हो 100. हो, चिकन थाळीमध्ये चिकन रस्सा आहे, चिकन सुक्का, राईस, 3 चपाती आणि कांदा किंवा लोणचं वगैरे जे काय.
चिकन थाळीमध्ये काय काय दादा? आणि व्हेज थाळीमध्ये आपण काय देतो?
हां, व्हेज थाळीमध्ये आपण देतो 2 भाज्या देतो.
हां हां
एक असते ग्रेव्ही भाजी, एक सुकी ही ग्रेव्ही भाजी असते आणि एक असते सुकी भाजी
हां, अच्छा
आणि 3 चपात्या, डाळ भात आणि पापड लोणचं हे.
अच्छा. नक्कीच मंडळी, चिकन पण जबरदस्त दिसते, पण आज एकादश आहे त्यामुळे आज आपण ट्राय नाही करत.
हां,
व्हेज आपण ट्राय करतो. आपल्याला एक व्हेज थाळी लावू, व्हेज थाळी.
व्हेज थाळीला.
मग दादा, आता या स्टॉलमधून गुजराण होते का घरची?
हो हो होते.
कसं शेड्यूल असतं सकाळपासून उठण्यापासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी आम्ही 4ला उठतो.
हां
4ला उठून मग आमचं सगळं चालू होतं पुढचं.
हां, म्हणजे 4ला तुम्ही बनवायला सुरुवात करता का? कांदा चिरणे, भाज्या कापणे.
हो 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 हो,
आणि इथे किती वाजता येतं सकाळच्या नाश्त्यासाठी?
7 वाजता.
7 वाजता स्टॉल लावता डॉट.
हो हो.
जरी कोणाला इथे यायचं आहे ह्या ॲड्रेसवर, तर ॲड्रेस काय आपला?
हां, ॲड्रेस आहे आपला वरळी बावनचाळ, महिंद्रा टॉवरच्या समोर.
अच्छा, आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
कॉन्टॅक्ट नंबर
हाच आहे का इथं आलेला?
हां, वरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्यावरती.
ओके, या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हां,
सगळ्या ऑर्डर घेता तुम्ही बनवायच्या?
हो हो हो.
अच्छा, आणि गरमागरम मिळते आणि घरगुती मसाल्यामध्ये मिळते आणि दादाच्या आईच्या हातचं बनवलेलं मिळते. अजून काय पाहिजे?
हो हो.
आता जे ते जे जेवणाचा आस्वाद घ्यायला येतात ते कोण कोण असतात? म्हणजे जॉब पर्सन असतात, जवळून जाणारे?
जॉब पर्सन असतात, काय घरचे लोक असतात येणारे.
हां, अच्छा.
2 3. हा गेला पापड, ही गेलं लसूण चटणी आमची स्पेशल. घ्या एवढं स्वस्त व्हेज थाळी.
मंडळी 70 रुपयाला एवढं असं व्हेज थाळी, आणि ते पण आपल्या महिंद्रा टावरच्या समोर वरळीमध्ये. आणि इकडे तुम्ही पाहू शकता दादा आहे मेहनती आहे. एवढा चॅलेंजेस आहेत लाईफमध्ये तरी हार न मानता मंडळी व्यवसाय करतोय. आणि त्यांच्या आई सकाळी बनवून देतात, हे ऑर्डर पण घेतात, तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता. बाहेर इकडे तिकडे अनहायजेनिक खाण्यापेक्षा इथे येऊन नक्कीच तुम्ही मराठमोळ्या मुलाच्या हातचं खाऊ शकता, सपोर्टही करू शकता. आणि महत्त्वाचं मंडळी वर नंबर आहे, याच्या अगोदर पण नंबर दाखवलेला आहे, नंबर आहे, मदत करायची नक्की मदत करू शकता. आणि हा व्हिडिओ जास्त शेअर करा मंडळी. जेवण तर उत्तम दिसतेच आपल्याला, पण दादाला मदत झाली पाहिजे, कारण नको ते आज फायदा घेत आहेत, पण जे आहेत ते वंचित राहत आहेत. तर नक्की सपोर्ट आला पाहिजे. आणि एखादा अपंग स्टॉल मिळाला पाहिजे जो जेन्युअन असेल, लायसनयुक्त असेल. म्हणजे इच्छा असते व्यवसाय करायची, पण BMC याचे प्रॉब्लेम असतात. आपण जेवण हे उत्तम दिसतं, आपण ट्राय करूया मंडळी. आणि ही चटणी जी आहे ना खतरनाक लसूण चटणी, आणि इकडे आपल्याला दोन दोन भाज्या आहेत, ट्राय करूया. सुपर लसूण चटणी ट्राय करूया. जेवणाची चव तर उत्तम आहेच, पण संघर्ष आहे त्यापेक्षा अजून उत्तम आहे. व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करायचा सपोर्ट करा आणि लाईक देखील करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye bye, take care, see you.